नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये झिका व्हायरसबद्दल माहिती पाहणार आहोत. प्रथम आपण झिका व्हायरसची लक्षणे काय आहेत ते पाहूया. रुग्णाला अचानक खूप ताप आणि भरपूर थंडी वाजते. रुग्णांचे डोके प्रचंड प्रमाणात दुखू लागते. सांध्यांमध्ये वेदना, घशात कायम दुखणे चालू राहते. मानेवर, छातीवर आणि चेहऱ्यावर गुलाबी रंगाचे चट्टे येतात. अशा प्रकारे झिका व्हायरसची लक्षणे आहेत. झिका व्हायरस होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी हे पाहूया. आठवड्यातून किमान एकदा घरातील पाणी भरलेले सर्व भांडी रिकामी करावी. पाणी साठवलेल्या भांड्यांना योग्य पद्धतीने व्यवस्थित झाकून ठेवावे. घराभोवतालची जागा स्वच्छ आणि कोरडी ठेवावी. घराच्या भोवताली व छतांवर वापरात नसणारे टाकाऊ साहित्य ठेवू नये, ते फेकून द्यावे. डास चावण्यापासून स्वतःचा बचाव करावा, यासाठी स्प्रेचा वापर करावा. मच्छरदाणीचा देखील उपयोग करावा. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये झिका व्हायरसची लक्षणे पाहिली आणि काय काळजी घ्यावी हे सुद्धा पाहिले. वरील लक्षणं जर तुमच्यामध्ये आढळून आली तर त्वरित हॉस्पिटलमध्ये जावे आणि त्वरित उपचार करून घ्यावे. धन्यवाद.